नमस्कार मातांनो आणि बहिणींनो, DS News Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व लाडक्या बहिणींचं हार्दिक स्वागत आहे. तर कालच राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे असे अपडेट देण्यात आले आहेत. काही लाडक्या बहिणी अपात्र केल्या जाणार आहेत, काही लाडक्या बहिणींना पुढेही पात्र केलं जाणार आहे. काही लाडक्या बहिणींच्या माध्यमातून जे काही शे-, शासनाच्या माध्यमातून जे काही त्यांच्या माध्यमातून जे काही, अ, फॉर्म भरण्यात आले होते, चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरण्यात आल्यामुळे त्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे. काही पुरुष देखील होते की ते लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला होता, परंतु त्यांना देखील अपात्र केलं जाणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्ही पात्र आहात का, तुम्ही अपात्र आहात हे पाहण्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल. या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. पुढील हप्ता लाडक्या बहिणीचा कधी येणार याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS News Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व लाडक्या बहिणींना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया करूया. सर्व लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी म्हणजे आता कोणत्या लाडक्या बहिणी अपात्र होणार याची प्रमुख पाच कारणे मी तुम्हाला सांगणार आहे. आता ज्या लाडक्या बहिणीने ज्या लाडक्या बहिणीने दोन दोन तीन तीन चार चार अर्ज केले होते त्यांचे बाकीचे अर्ज अपात्र होणार आहे, फक्त त्यांचा एकच अर्ज पात्र होणार आहे. असंही असू शकतं की त्यांचे सगळे अर्ज बाद होऊ शकतात, कारण की काही लाडक्या बहिणी अशा अशा आहेत की त्यांनी वेगवेगळ्या नावावरती त्यांच्याच अकाउंटमध्ये चार चार पाच पाच लाडक्या बहिणींसाठीचे पैसे घेतलेले आहेत, पाच पाच अर्ज केलेले आहेत. असे भरपूर असे कामे लोकांनी केलेली आहेत की अशा वेगवेगळ्या पद्धतीने एकाच महिलेच्या खात्यामध्ये वेगवेगळ्या पैसे पद्धतीने पैसे घेतलेले आहेत. त्यामुळे असे पैसे अशा लाडक्या बहिणी अपात्र होणार आहेत. याचबरोबर काही पुरुषांनी देखील सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत योज योजनेअंतर्गत आपले अर्ज भरलेले आहेत, त्यांनाही पैसे भेटले, त्यामुळे ते पुरुष म्हणजे लाडक्या बहिणी होत नाहीत, त्यामुळे त्यांनाही अपात्र केलं जाणार आहे. याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना श्रावण बाळ योजनेअंतर्गत पैसे भेटतात, ज्या विधवा महिलांना त्यांची पेन्शन भेटते दीड हजार रुपयापर्यंत, तरी देखील त्यांनी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलेला आहे, त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे सुद्धा आलेले आहेत. पण त्यांना लाडक्या बहिणीचे जे काही आत्तापर्यंत जे काही पैसे आलेले आहेत ते शासनाला परत द्यावे लागणार आणि त्यांचे पैसे इथून पुढचे लाडक्या बहिणीचे आपात बंद होणार किंवा त्यांच्या जे काही पेन्शन पगार येते त्यांच्यातून त्यांचे, त्यांचे पैसे शासनाच्या माध्यमातून कपात केले जाणार. अशा पद्धतीचं एक अपडेट आहे. याचबरोबर शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करता करत असताना अशी एक अट घातली होती की ज्या लाडक्या बहिणींचे ज्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशा लाडक्या बहिणींनी अर्ज करू नये किंवा त्यांना अर्ज केला तरी अपात्र केलं जाणार. परंतु ज्यावेळेस निवडणुकीचं काम चालू होतं त्यामुळे सगळ्यांनाच पात्र करून सगळ्यांनाच पैसे दिले, परंतु अशा लाडक्या बहिणींना आता देखील अपात्र केलं जाणार आहे. ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेअंतर्गत अपात्र केलं जाणार आहे, हे मात्र स्पष्टपणे लक्षात असू द्या. याचबरोबर आपण जर पाहिलं गेलं की ज्या महिला लाभार्थी आता ज्या परराज्यातून महिला इथं लग्न करून महाराष्ट्रामध्ये आलेल्या आहेत, परंतु त्यांनी ज्या काही इथलच्या नावावरती आपला अर्ज लाडक्या बहिणीसाठी भरलेला आहे, परंतु त्यांच्या पतीचं नवऱ्याचं वैवाहिक दिवस लावलेलं नाही, तर त्यांनाही अपात्र केलं जाणार आहे.
किंवा त्यांना नवीन डॉक्युमेंट अपलोड करण्याकरिता चांगलं जाईल. याचबरोबर काही लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्या आपल्या महाराष्ट्र राज्यातून परराज्यामध्ये लग्न करून गेलेल्या आहेत, परंतु इथलचं आधार कार्डवर त्यांनी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलेला आहे. परंतु असं तर होत नाही की परराज्यात लग्न झाल्यानंतर त्यांनाही लाडक्या या या राज्यातल्या सुविधा भेटतात, असं काही नाही आहे. त्यामुळे यांनाही अपात्र केलं जाणार आहे. त्यामुळे त्याही लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ आपला व्यवस्थित बघावा. याचबरोबर पुढचा अपडेट आहे, ऑनलाईन अर्जासाठी कागदपत्र सांगले होते की आधार कार्ड, आपलं अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, बँक पासबुक, रेशन कार्ड किंवा काही लाडक्या बहिणींनी अधिवास प्रमाणपत्र जोडलं नाही तरी त्यांना पात्र केलं, त्यांना आता अपात्र केलं जाणार आहे. रेशन कार्ड जोडले नाही, इतर डॉक्युमेंट जोडले नसतील, परंतु अशा काही चुका आहेत त्या चुकामुळे या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे. हे मात्र अपात्रतेची प्रमुख कारण आहे. परंतु काही लाडक्या बहिणीचं सगळं ओके आहे, त्यांना मात्र पात्रच केलं जाणार आहे. एकंदरीत राज्यामध्ये दोन कोटी चौतीस लाख महिलांना आतापर्यंत लाडक्या बहिणीचे सगळे सहाला सहा हप्ते व्यवस्थित आलेले आहेत. आणि परंतु आता काही लाडक्या बहिणी अपात्र होऊन जवळपास ह्या आकडा दीड कोटीपेक्षा जास्त एक कोटी सत्तर लाख राहू शकतो आणि उर्वरित महिलांना अपात्र केलं जाऊ शकतं. अशा पद्धतीचं एक नवीन अपडेट आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना एकच चिंता पडलेली आहे की जानेवारी महिन्याचा लाडक्या बहिणीचा हप्ता कधी येणार. शासनाच्या माध्यमातून या लाडकी बहीण योजनेचं जे काही जी आर काढला त्याच वेळेस सांगण्यात आलेलं होतं की प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला ते वीस तारखे पंधरा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत लाडक्या बहिणीचा हप्ता येणार. त्यामुळे आता या जानेवारी महिन्याचा सुद्धा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधरा जानेवारी ते वीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी काही टेन्शन घेऊ नये, त्यांच्या हप्ते खात्यामध्ये या लाडक्या बहिणीचे ज्या पात्र असतील पैसे येतील. शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं की ही योजना काय बंद होणार नाही, त्यामुळे शासनानेही ग्वाही दिलेली मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, त्यामुळे तुम्ही काय टेन्शन घेऊ नये. परंतु ज्या महिला चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहेत त्याला त्यांना मात्र अपात्र केलं जाणार आहे. हेच नवीन अपडेट होतं. राज्याच्या महिला व बाल विकास कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून महत्त्वाची अशी माहिती देण्यात आलेली होती आणि ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.